क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 191व्या जयंतीनिमित्त महिला आर्थिक विकास महामंडळातर्फे 191 पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षा आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते यावेळी पणत्या प्रज्वलित करण्यात आल्या. आत्माच्या प्रकल्प संचालक अर्चना निस्ताने, घातखेडा कृषी विज्ञान केंद्राच्या वरिष्ठ शास्त्रज्ञ प्रणिता कडू, जीवनोन्नती अभियानाचे जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन देशमुख, महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वय अधिकारी सुनील सोसे आदी यावेळी उपस्थित होते. महिला व आर्थिक विकास महामंडळामार्फत बचत गटाच्या महिला अनेक प्रकारचे वस्तू, पदार्थ तयार करतात. या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी मॉल उभारणे, विपणन साखळी निर्माण करणे यासाठी प्रयत्नरत असल्याचे आमदार खोडके यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमात संगीत खुर्ची, प्रश्नमंजुषा यासारखे विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी अनेक महिला व विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले, डॉक्टर, वकील अशा वेशभूषा धारण केल्या होत्या. यावेळी महिला सक्षमीकरणाची मशाल हाती धरून जयघोष करण्यात आला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातील अनेक प्रसंग मान्यवरांनी आपल्या मनोगतातून सांगितले. महामंडळाचे सहाय्यक समन्वय अधिकारी प्रशांत घ्यार यांनी आभार मानले. लेखाधिकारी नितीन टाके, राम साहू, अंजू गणवीर, सुनील महाजन, शुभम गुल्हाणे व भातकुलीचे लेखापाल सुरेश चौरे आदी यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.